माझं बरेच वेळा त्यांना अभिनंदन करायला लागेल. उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिका जिंकल्यानंतर महायुती, माझं पुन्हा एकदा अभिनंदन त्यांनाच करावं लागेल. उद्धव ठाकरेंच्या पक्षाची तंतरली आहे, ते आता उघडे पडले, उताणे झालेत. आतापर्यंत एक कथानक आणि नरेटिव्ह करायचा प्रयत्न करत होते की दुबार मतदार आणि त्यातना मतदार यादीतला घोळ आणि त्यातना भाजप किंवा महायुतीचा विजय, ही त्यांचं कथानक आता उघडं पडलंय, डिस्ट्रॉय झालंय. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे, महाविकास आघाडी यांचे पक्ष उताणे पडले आहेत आणि त्यामुळे त्यांची तंतरली आहे. दुबार मतदार केवळ हिंदू आणि दलित आणि मराठी त्यांना दिसत आहेत. मुस्लिम दुबार मतदारांवर हे तोंड उघडायला तयार नाहीत आणि म्हणून यांच्या भूमिका मुस्लिम धार्जिण आहेत. काँग्रेस मुस्लिम धार्जिणं होतीच. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची भूमिका हिंदू द्वेषाची आहे आणि राज ठाकरेंनी मांडलेली भूमिका ही मराठी द्वेषाची आहे. आणि म्हणून राज ठाकरे यांनी दिलेली नावं ही केवळ मराठी, भोईर, पाटील, पण अन्य नावं आणि अन्य दुबारावर हे तोंड उघडू पाहत नाहीत. आणि त्यामुळे जाती जाती, धर्माधर्मात वितुष्ट, दुजाभाव, वेगळी मांडणी आणि म्हणून यांचं कथानक आता डिस्ट्रॉय झालं आहे, यांची आता तंतरली आहे. आणि उद्धव ठाकरे यांना सांगतो, तुम्हाला माझं अभिनंदन करावंच लागेल. महानगरपालिका मुंबईची असो, राज्यातल्या जिल्हा परिषदा असो, आम्ही जिंकल्यावर तुम्हाला पुन्हा माझं अभिनंदन करावं लागेल.